मंडळी नमस्कार. सध्या पुण्यामध्ये पणन मंडळाच्या वतीनं आंबा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. यंदा 24वां वर्ष आहे आणि याच सगळ्या महोत्सवाविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर अधिकारी आहेत, वाघ सर आहेत. सर नमस्कार. पहिल्यांदा तर तुमचं We Marathi वरती स्वागत करतो.
नमस्कार.
यावर्षी कसा रिस्पॉन्स आहे शेतकऱ्यांचा आणि किती स्टॉल आहेत एकंदरीत?
यंदा कृषी पणन मंडळामार्फत 120 स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. मुख्य महोत्सव मार्केट यार्ड, खराडी, मगरपट्टा व गांधी भवन येथे आयोजित केलेला आहे. यंदा शेतकऱ्यांनी चांगल्या क्वालिटीचा माल विकावा हीच पणन मंडळाची भूमिका. सर्व पुणेकरांना चांगल्या दर्जाचा माल मिळावा या दृष्टीने पणन मंडळाने प्रयत्न केलेला आहे.
उत्पन्नाच्या दृष्टीनं काय तुम्हाला पाहायला मिळाले? बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं आहे की वातावरणीय बदलांमुळं त्यांच्याकडं आंबा कमी प्रमाणामध्ये पिकला गेला यावर्षी, त्यामुळं रेट हाय आहेत. तर एकंदरीत या आवक जावकमध्ये आणि उत्पादनामध्ये तुम्हाला कसा आहे एक अनुभव तुमचा?
अवकाळी पावसामुळे शेतीच्या उत्पन्नावर, आंब्याच्या उत्पन्नावर परिणाम झालेला आहे. त्यामुळे उत्पादन कमी आहे, त्यामुळे रेट जास्तच राहणार आहेत यंदा. कमी झाले तर 15 अक्षय तृतीयेनंतर रेट 100% कमी होतील असं दिसून येत आहे.
कमी होते. मग ग्राहकांचं काही मत येत असतील, ग्राहकांच्या प्रतिक्रिया येत असतील. महागाई, एकंदरीत महागाईची झळ सगळ्यांना बसताना पाहायला मिळते.
सगळ्यांनाच बसणार. हां,
पण शेतकऱ्यांचं असं मत येतं की आम्ही उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये आमचा आता उत्पन्न कमी झालेलं आहे, त्यामुळे आम्ही आता आमचा रेट जो आहे तो ठेवलेला आहे व्यवस्थित. परंतु ग्राहकांच्या काय प्रतिक्रिया येतात यावरती?
ग्राहकांना आंबा स्वस्त मिळावा हीच भूमिका ग्राहकांची असते.
असतेच निश्चित,
हां, आणि शेतकऱ्यांची भूमिका काय असते की माझ्या मालाला चांगला दर मिळावा.
नक्कीच.
आणि पणन मंडळाने त्या दृष्टीने दोन्ही गोष्टींना फायदा व्हावा या दृष्टीने आंबा महोत्सवांचं आयोजन केलेलं आहे.
यावर्षी किती शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे आणि कोठून कोठून हे शेतकरी आलेले आहेत एकंदरीत तुमच्या यादीनुसार?
आत्ता जवळपास 175 शेतकऱ्यांनी आपल्याकडे सहभाग नोंदवलेला आहे.
अरे वा.
सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे या भागातून आपल्याकडे शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
आणि किती प्रकारचे आंबे आलेले आहेत एकंदरीत?
आत्ता सध्या आपल्याकडे देवगड हापूस, रत्नागिरी हापूस, पायरी, केशर आंबा याचं उत्पादन चालू आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये केसर, देवगड आणि रत्नागिरीचं उत्पादन, रत्नागिरीचा आंबा येतोय, हापूस आंबा येतोय. पण सर, गेल्या वर्षी बघितलं आपण की मार्केटमध्ये बऱ्या प्रमाणामध्ये डमी जो आहे हापूस किंवा रत्नागिरीचा म्हणला जाणारा आंबा तो विकला जात होता. यावर्षी काय अनुभव आहे तुमचा आणि काय एकंदरीत चित्र आहे?
आपण यावर्षी डुप्लिकेट आंब्यासाठी GI tagging शेतकऱ्यांना कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आपल्याला आंबा त्याच्या कोणत्या बागेतून आलेला आहे, त्याच्या उत्पन्नासह कळणार आहे. त्यामुळं यंदा डुप्लिकेट आंबा होणार नाही.
तुमचं ग्राहकांना काय आव्हान असेल? आता एवढा मोठा महोत्सव भरवला आहे, 120 स्टॉल आहेत, पुणेभरामध्ये याची चर्चा होती, ग्राहकांना काय आव्हान आहे या माध्यमातून?
ग्राहकांना आपलं एकच आव्हान आहे, रास्त दरात चांगले दर्जेदार आंबा खरेदीसाठी पणन मंडळाने आयोजित केलेल्या महोत्सवातून आंबा खरेदी करावी.
पणन मंडळाने आयोजित केलेल्या महोत्सवातून आंबा खरेदी करा. याचं कारण हे नाही आहे की इथं आंबे आहेत, याचं कारण हे आहे की इथं सर्टिफाईड आंबा आहे. यांच्याकडून एक स्टिकर जारी करण्यात आलेला आहे, त्यामध्ये शेतकऱ्याचा ॲड्रेस आहे, त्याच्या बागेचा ॲड्रेस आहे आणि तो सर्टिफाईड आंबा असल्यामुळं तुम्हालाही तुमच्याही जिभेला बरं वाटेल अशा प्रकारचा तो आंबा असणार. त्यामुळं नक्कीच या महोत्सवाचा आनंद घ्या. 2025 आहे, 24वं वर्ष आहे आनंदाचा. पुढल्या वर्षी आपण 25वं वर्ष साजरं करणार आहोत. पण तुम्हाला ह्या सगळ्या आंब्याची खरी गोडी जर चाखायची असेल तर तुम्ही नक्कीच या महोत्सवाला भेट दिली पाहिजे. जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.